मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये मतदानाची टक्केवारी मात्र घसरलेली आहे. तर कल्याणमध्ये सुद्धा सर्वात कमी मतदानाची नोंद झाली आहे. कल्याणमध्ये सेहेचाळीस पूर्णांक दहा टक्के तर ठाण्यामध्ये एकोणपन्नास पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के इतकंच मतदान झालेलं आहे. त्यामुळे या कमी मतदानाचा नेमका फायदा कोणाला होतो हे येत्या चार जूनला स्पष्ट होईल. राजधानी मुंबईमध्ये मतदानाचा टक्का घसरलाय. मुंबईमध्ये लोकसभेसाठी बावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदान झालेले आहे. विशेष म्हणजे मुंबईमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा कमी मतदान झालं. त्यामुळे कमी मतदानाचा कोणाला नेमका फटका बसणार आणि कोणाला फायदा होणार याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. मुंबई शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये प्रमुख लढत पाहायला मिळते. आणि याच महत्त्वाच्या बातमी संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडनं. गणेश, आपण पाहतोय मतदानाचा टक्का यंदा मुंबईमध्ये घसरल्याचं पाहायला मिळतं, यामुळे चर्चा आता रंगली की याचा फायदा आणि तोटा नेमका कुणाला होणार, काय अधिकचे अपडेट?
नक्कीच, विशेष करून तर हा मुंबईतल्या काही जे भाग होते या
तर गणेश यांच्याशी पुन्हा संपर्क साधूयात आपण. मुंबईतली ही महत्त्वाची बातमी पाहतोय. मुंबईमध्ये कालच खरं तर मतदान प्रक्रिया पार पडली, पाचव्या टप्प्यासाठी मतदान झालं, मात्र मतदानाचा टक्का यावेळी घसरलेला आहे. मुंबईमध्ये लोकसभेसाठी बावन्न पूर्णांक सतरा टक्के इतकंच मतदान झालेलं आहे आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा हे खरं तर मतदान फारच कमी आहे. त्यामुळे आता या कमी मतदानाचा फायदा नेमका नेमका कुणाला होतो हे पाहायचं आहे. आणि ठाणे आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी झालेल्या मतदानासंदर्भात आपण पुन्हा चर्चा करूयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडे. गणेश, आपण पाहतोय की इकडे ठाण्यातही मतदानाचा टक्का घसरलाय, मुंबईत सुद्धा दोन हजार एकोणीसच्या तुलनेत कमी मतदान झालेलं आहे. आता याकडे राजकीय दृष्ट्या कसं पाहायचं, फायदा कुणाला होणार, तोटा कुणाला होणार?
नक्कीच प्रामुख्याने जे ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आणि या बालेकिल्ल्यात खरं तर खूपच मतदान कमी झालेलं पाहायला मिळतं. तर दुसरीकडे जो बालेकिल्ला मानला जात होता, कारण की श्रीकांत शिंदे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव आणि त्यांच्याही लोकसभेमध्ये सर्वात कमी मतदान झाल्याची नोंद झालेली आहे. कारण की हे दोन्ही जरी बघितले तर त्या दृष्टीने भाजप आणि शिवसेनेचे हे बालेकिल्ले समजले जातात. मात्र यावेळेस या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये आहे ते मतदान कमी झालेले, त्यामुळे राजकीय दृष्ट्या देखील एक विचार केला जातोय की सत्ताधारी यांना जर मतदान कमी झालं तर असा फायदा होतोय का तोटा होतोय हे देखील पाहणं, कारण की लोक जरी यावेळेस रस्त्यावर मतदानासाठी उतरले होते, मात्र प्रामुख्याने जो सगळ्यांकडूनच एकच टीका होत होती की निवडणूक आयोगाने याची योग्य ती दखल घेतलेली नाहीये असंच लोकांकडून तक्रार होत होती. कारण की लोकांच्या रांगा होत्या, मात्र या रांगातून मतदान करता आलं नाहीये, कारण की एका मतदानाला दहा ते पंधरा मिनिटं लागत असल्यामुळे ही कुठेतरी उशीर झाल्यामुळे हे मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं देखील सांगितलं जातं. मात्र राजकीय दृष्ट्या जर या सगळ्या दृष्टीकडे पाहिलं गेलं तर याचा नेमका फटका आता सत्तेतील लोकांना बसतोय की विरोधकांना बसतोय हे देखील पाहणं एकदम गरजेचं आहे. कारण की जेव्हा मतदानाचा टक्का कमी होतो त्यावेळेस सत्ताधाऱ्यांना याचा थोडासा फायदा होतो असं देखील म्हटलं जातं.
निश्चित,
त्यामुळे पुन्हा एकदा सत्ताधारी यांना याचा फायदा होतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
अगदी अगदी. आणि येत्या चार जूनला खरं तर हे स्पष्ट होईल फायदा कुणाचा आणि तोटा नेमका कुणाचा यामध्ये झालेला आहे. मात्र तर मुंबईत मतदानाचा टक्का घसरला. आपण पाहतोय मुंबई उत्तरमध्ये दोन हजार एकोणीसला साठ पूर्णांक नऊ टक्के तर दोन हजार चोवीसला पंचावन्न पूर्णांक एकवीस टक्के झाले. मुंबई उत्तर पश्चिम मध्ये दोन हजार एकोणीसला चोपन्न पूर्णांक एकतीस टक्के तर आता दोन हजार चोवीसला काल झालेलं मतदान पंचावन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के. तर उत्तर पूर्व मुंबईत सुद्धा सत्तावन्न पूर्णांक तेवीस टक्के मतदान झालं तर दोन हजार चोवीसला त्रेपन्न पूर्णांक आठ टक्के मतदान. मुंबई उत्तर मध्यमध्ये दोन हजार एकोणीसचं मतदान होतं त्रेपन्न पूर्णांक अडुसष्ट टक्के तर दोन हजार चोवीस मध्ये एकावन्न पूर्णांक चार टक्के मतदान. दक्षिण मुंबईची आकडेवारी पाहूयात, एकावन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के दोन हजार एकोणीसचं मतदान, मात्र हीच आकडेवारी दोन हजार चोवीसला सत्तेचाळीस पूर्णांक सात टक्के इतकी झालेली आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा दोन हजार एकोणीसला पंचावन्न पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं होतं तर दोन हजार चोवीसला मात्र एकावन्न पूर्णांक नऊ टक्के इतकंच मतदान झालेलं आहे.